तुमचे किंवा तुमच्या मुलांचे केस अकाली पांढरे होत आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre. अकाली केस पांढरे होणे हा इश्यू आपल्याला खूप कॉमनली बघायला मिळतो. जेनझीजमध्ये किंवा यंग जनरेशनमध्ये लहान मुलांमध्ये देखील आता केस पांढरे होण्याचे प्रमाण जास्त झालेले आहे. तर आयुर्वेद या संबंधी काय सांगताय तर ते जाणून घेऊया. अकाली केस पांढरे होणे याला आयुर्वेदामध्ये पालित्य असं म्हटलं गेलेलं आहे. आयुर्वेदानुसार शरीरामध्ये पित्त दोष वाढल्याने आपल्याला अकाली केस पांढरे होताना दिसतात. तर याची अनेक कारणे आपल्याला दिसून येतात. अकाली केस पांढरे होण्याची कारणे तरी नक्की कुठली आहेत हे बघूया. जेनझीजमध्ये बाहेरचे पदार्थ खाण्याचे प्रमाण खूप जास्त वाढलेले दिसते. त्यामध्ये चायनीज पदार्थ खाणे, तसेच खारवलेले पदार्थ, पॅक्ड फोडून जे पदार्थ खाल्ले जातात त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आणि पदार्थ टिकवण्यासाठी लवण रसाचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. तर हे पदार्थ सातत्याने खाण्यात येत असतील तरी देखील आपल्याला अकाली केस पांढरे होताना दिसतात. त्याचप्रमाणे जर एन्व्हायरमेंटल पोल्युशन आणि अनहायजेनिक जर राहण्यात येत असेल ते देखील अकाली केस पांढरे होण्याचं एक कारण आहे. केमिकलयुक्त पदार्थांचा केसांवर अतिप्रमाणात वापर करणे, तसेच सलोनमध्ये होणाऱ्या क्रिया, हेअर कलर जे केमिकलयुक्त डाय वापरले जातात, त्याचप्रमाणे केमिकलयुक्त शॅम्पू वापरणे किंवा केमिकलयुक्त इतर पदार्थांचा वापर सातत्याने केसांवर करणे, तर त्यामुळे देखील अकाली आपल्याला केस पांढरे होताना दिसतात. यामुळे शरीरातील भ्राजक पित्त दूषित होताना दिसते आणि मेलॅनिन सिक्रेशन जे आहे केसांच्या कलरला काम करत असतं, तर त्याचं प्रोडक्शन कमी होताना दिसतं, त्यामुळे अकाली केस पांढरे होत जातात. तर यावर उपाय काय करता येईल? अकाली केस पांढरे होऊ नये असं जर वाटत असेल तर तुमच्या आहारामधील लवण रसाचं प्रमाण जे आहे ते कमी केलं गेलं पाहिजे. वरून मीठ खाण्याची सवय असेल तर ते बंद केलं पाहिजे. सॉल्टेड पदार्थ जसं की चिप्स, कुरकुरे किंवा लोणची, पापड या पदार्थांचा सातत्याने आहारामध्ये वापर केला जात असेल तर तो कमी करण्यात यावा. एकदा पांढरे झालेले केस पुन्हा काळे करणं अवघड असले तरी देखील नवीन येणारे केस जे आहेत ते पांढरे येण्यापासून आपण रोखू शकतो. यासाठी कुठले आयुर्वेदिक उपाय आपण करू शकतो? तर यामध्ये त्रिफळा, भृंगराज, आवळा यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी चे प्रमाण भरपूर असते.
तर हे एक एक चमचा चूर्ण तुम्ही दररोजच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. त्याचप्रमाणे नीली तेल, सुश्रुताचार्यांनी नीली ही वनस्पती केशरंजक म्हणून सांगितली आहे. केशरंजनाचं काम म्हणजे केसांना काळे करण्याचं काम ही वनस्पती करते. त्यापासून सिद्ध केलेलं तेल तुम्ही दररोज शिरो अभ्यंगासाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे खोबरेल तेल हे नॅचरली केश असं सांगितलं गेलेलं आहे. तर खोबरेल तेलाने शिरो अभ्यंग नियमित केल्याने आणि त्यानंतर वॉशसाठी हर्बल इंग्रेडियंट्स म्हणजे जसे की शिकेकाई, रिठा यांचा काढा करून जर वापरला गेला तर नक्कीच तुमचे केस काळे राहण्यास मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करायला विसरू नका आणि आम्हाला फॉलो करा. तुम्हाला ज्या तक्रारी जाणवत असतील तर त्या तक्रारींसाठी तुम्ही पुढील व्हिडिओ कुठल्या विषयावर करायचा हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.